नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आध्यात्मिक खजिनाच्या या नवीन प्रवासात. आज आपण संत ज्ञानेश्वर माऊलींच्या ज्ञानेश्वरीमधील दुसऱ्या अध्यायातील सातव्या आणि आठव्या ओवींचा सखोल अभ्यास करणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला फक्त ज्ञानच नाही, तर तुमच्या मनाला शांती आणि जीवनाला एक नवीन दिशा देईल. पण मित्रांनो, हा प्रवास खास आहे आणि यात तुम्ही यात सामील व्हावं यासाठी मी तुम्हाला एक आव्हान करतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रत्येक सबस्क्रिप्शनमुळे आम्हाला असेच प्रेरणादायी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची ऊर्जा मिळते. आणि एक रहस्य सांगतो, शेवटपर्यंत थांबा, कारण मी तुमच्यासाठी एक खास ध्यान प्रक्रिया आणि एक प्रेरणादायी उपहार घेऊन येणार आहे, जो तुमच्या जीवनात बदल घडवू शकतो. चला सुरुवात करूया. कल्पना करा, कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर अर्जुन संभ्रमात आहे. त्याच्यासमोर त्याचे गुरु, नातेवाईक, मित्र आहेत, पण त्याचं मन दुःख आणि शंकांनी भरलेलं आहे. मी हे युद्ध का लढावं, यातून काय मिळणार, असा प्रश्न त्याला पडतो. आणि तिथे श्रीकृष्ण आणि त्याचा सखा त्याला सांख्ययोगची शिकवण देतो. दुसरा अध्याय हा गीतेचा आणि ज्ञानेश्वरीचा पाया आहे. यात श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की आत्मा हा अविनाशी आहे आणि कर्म हे फळाची अपेक्षा न करता करावे. आजच्या सातव्या आणि आठव्या ओवी याच तत्वाला अधिक खोलवर समजवतात. तुम्ही कधी विचार केलाय का की आपण खरंच कोण आहोत? फक्त देह की त्या पलीकडील काहीतरी? या ओवी तुम्हाला हा प्रश्न सोडवण्यात मदत करतील. पण त्याआधी तुम्हाला हे सगळं आवडतंय का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा, कारण पुढे अजून रंजक आहे. चला आता आपण थेट या दोन ओवींकडे वळू. मी प्रथम वाचन वाचतो आणि मग त्याचा अर्थ आणि भाव समजावतो. तयार आहात? ओवी सातवी. जे आत्मा अविनाशी ते कदा नाशे नाशी, देहधारणा त्याशी कारण नसे. जैसे वस्त्र आणि विनाशी ते परिधानाशी नासी, तैसे देहाच्या नाशे आत्मा नासेना. आता या ओवींचा अर्थ समजून घेऊया आणि मला खात्री आहे हा अर्थ तुमच्या मनाला स्पर्श करेल. सातव्या ओवीचा अर्थ, ज्ञानेश्वर माऊली सांगतात की आत्मा अविनाशी आहे, म्हणजे तो कधीही नष्ट होत नाही. हा देह फक्त आत्म्याचे साधन आहे, पण आत्म्याला नष्ट करण्याची ताकद शरीरात नाही. म्हणजे आत्मा अनादी आणि अनंत आहे. आठव्या ओवीचा अर्थ, येथे माऊली एक अप्रतिम दृष्टांत देतात. ते म्हणतात, ज्याप्रमाणे आपण जुने जीर्ण कपडे बदलतो आणि नवीन कपडे घालतो, त्याचप्रमाणे आत्मा एका शरीरातून दुसऱ्या शरीरात प्रवास करतो. शरीर नष्ट होतं पण आत्मा नाही, तो कधीही नष्ट होत नाही.
मित्रांनो, हा दृष्टांत किती सुंदर आहे. यातून आपल्याला काय शिकायला मिळतं की आपण जन्ममृत्यूच्या चक्रात अडकतो, कारण आपण स्वतःला फक्त शरीर मानतो, पण खरं तर आपण तो अमर आत्मा आहोत जो कधीही बदलत नाही. हा तुम्हाला विचार कसा वाटला? कमेंट्समध्ये तुमचे विचार नक्की शेअर करा आणि जर तुम्हाला ही ओवी आवडली तर आत्ताच लाईक करा. आता कल्पना करा, तुम्ही एका प्रवासात आहात आणि तुम्ही ज्या गाडीत बसलाय ती गाडी बदलली आणि तरी तुम्ही तोच आहात. जसं आत्मा हा प्रवासी आहात आणि शरीर गाडी आहे. ही जाणीव तुमच्या जीवनात किती मोठा बदल घडू शकते याचा विचार करा. मित्रांनो, या ओवीचा फक्त आध्यात्मिक नाही तर त्या आपल्या रोजच्या जीवनाला अर्थ देतात. आज आपण कितीदा चिंता, तणाव आणि मृत्यूच्या भीतीने घेरलेले असतो, पण या ओव्या आपल्याला सांगतात हे सगळं तात्पुरतं आहे. तुमचा खरा मी आणि तुमचा आत्मा हा अमर आहे. समजा तुम्ही नोकरीत अपयशाला सामोरं जात आहे किंवा तुम्हाला एखाद्या जवळ व्यक्तीच्या नुकसानाचा धक्का बसला आहे. अशा वेळी या ओवी तुम्हाला धीर देतात. त्या म्हणतात, हा देह नश्वर आहे पण तुमचा आत्मा नाही. ही जाणीव तुम्हाला उठण्याची आणि लढण्याची शक्ती देते. आणि याचा दुसरा पैलू कर्मयोग. जेव्हा तुम्ही आत्म्याच्या अमर तत्वावर विश्वास ठेवता तेव्हा तुम्ही तुमचं कर्तव्य निस्वार्थपणे करता. तुम्ही फक्त कर्मावर लक्ष केंद्रित करा, फळाची चिंता नाही. यामुळे तुमच्या जीवनात शांती आणि समाधान येतं. तुम्ही असं कोणतं कर्म करता ज्यांचं फळ तुम्ही अपेक्षा न करता? कमेंट्समध्ये तुमची कहाणी शेअर करा, मला वाचायला आवडेल. आणि जर तुम्हाला ही प्रेरणा आवडली असेल तर आत्ता सबस्क्राईब करा, कारण पुढे अजून काहीतरी खास आहे. मित्रांनो, आता आपण या ओवीवर आधारित एक छोटी ध्यान प्रक्रिया करणार आहोत, जी तुम्हाला तुमच्या आत्म्याच्या अमरतत्वाची अनुभूती देईल. यासाठी शांत बसा, डोळे बंद करा आणि माझ्या सूचनांचे अनुसरण करा. हळूहळू श्वास घ्या आणि सोडा. तुमच्या श्वासाच्या लयीबरोबर तुमचं मन शांत होऊ द्या. आता स्वतःला सांगा, मी आत्मा आहे, मी अविनाशी आहे, माझं खरं स्वरूप अमर आहे. हा विचार तुमच्या मनात रुजू द्या. कल्पना करा, तुमची एक जीर्ण वस्त्र काढून टाकत आहात आणि आता तुम्ही नवीन तेजस्वी वस्त्र परिधान करतात. हे वस्त्र तुमचं नवीन शरीर आहे, पण तुमचा आत्मा तोच आहे, शाश्वत, अपरिवर्तनीय आहे. आता काही क्षण शांततेत बसा, तुमच्या आत्म्याच्या अमरतत्वाचा अनुभव घ्या. आता हळूहळू डोळे उघडा.
तुम्हाला कसं वाटलं ही शांती, ही जाणीव तुमच्या जीवनात किती बदल घडवू शकते याचा विचार करा. तुमचा अनुभव कमेंट्समध्ये नक्की शेअर करा आणि जर तुम्हाला हे ध्यान आवडलं तर व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा. मित्रांनो, आज आपण ज्ञानेश्वरीच्या सातव्या आणि आठव्या ओवीमधून आत्म्याच्या अमरतत्वाचा खजिना उलगडला. आपण शिकलो की आपण केवळ शरीर नाही तर अविनाशी आत्मा आहोत आणि या जाणीवेनेच आपण आपलं जीवन निस्वार्थ कर्माने आणि शांतीने समृद्ध करू शकतो. आणि आता मी तुम्हाला वचन दिलेला आणि ते प्रेरणादायी उपहार देतो. एक साधा मंत्र आहे, तुम्ही रोज सकाळी स्वतःला सांगू शकता, मी आत्मा आहे, मी अमर आहे, माझा कर्म माझी शक्ती आहे. हा मंत्र तुम्हाला प्रत्येक आव्हानाला सामोरं जाण्याची ताकद देईल. पण मित्रांनो, हा प्रवास इथेच थांबत नाही. आमच्या चॅनलला असं प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक नवीन व्हिडिओची सूचना मिळेल. तुम्हाला पुढे कोणत्या ओवींवर व्हिडिओ हवा त्या कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ तुमच्या प्रियजनांना सोबत शेअर करा. चला, पुन्हा भेटू नवीन प्रेरणा आणि ज्ञानासह. तोपर्यंत रामकृष्ण हरी.